सकाळी उठल्या उठल्या महत्वाचं काम करणार आहे मी. सगळ्यांना माहिती आहे सकाळी महत्वाचं काय काम असते ते. तर महत्वाचं काम करण्यासाठी आता हे जवळच आहे, हे बघा, इथे जवळच आहे, महत्वाचं काम करतात. अरे पण महत्वाचं काम करायला इथं अवघड झालं की हो, हे काय नवीनच खेळ आहे ते. कसं करायचं काय ना काय करा झालं त्याला आपल्याला.
गुड मॉर्निंग गाईज. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात ही आपण मॉर्निंगपासूनच करू, कारण की रात्री उशीर झाला आपल्याला झोपायला आणि आमचे मित्र पण थोडे बाहेर गेले होते काही कारणास्तव, बीच जवळच असल्या कारणास्तव इथे रात्री 11-12 वाजले त्यांना यायला आणि झोपले तर झोपले ते उशीर आणि माझी सकाळी पण झोप मोड केली त्यांनी. आमचे दोन रूम असल्या कारणास्तव दोघंजणं तिकडं आणि आम्ही दोघं इथे आहेत, मी आणि हे माझा मित्र. आणि हा असा मित्र आहे की साला 11:30-12 वाजता रात्री झोपला आणि सकाळी सकाळी पण माझी <laughs> झोप खराब केली त्यांनी. बसला ठाक आपलंच बोलत, त्याच्यात माझी झोप झाली आता बिघडली समजा सोडून टाका ते. मला पण आला होता फोन. पण आजच्या ब्लॉगमध्ये एवढं सांगायचं सकाळी उठून मला की तुम्हाला पण प्रत्येक गोष्टीची जाणीव असायला पाहिजे. तुम्ही जेव्हा कधी असाल तर छोट्या छोट्या गोष्टीच तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तर सकाळी उठलो मी आता, हे बघा. तर सकाळी उठल्या उठल्या आपल्या इकडं गावामध्ये तर कोंबडे सोडतात, कोंबडी मांजरं हे. आणि इथं मस्त थंडी हवेमध्ये AC लावून झोपलो होतो. हे बघा AC, पण AC तर लावली आम्ही, पण AC चालू आहे का ना पता नाही, थंडी हवा तर येत आहे त्याची. आता सकाळी उठल्या उठल्या महत्त्वाचं काम करणार आहे मी. सगळ्यांना माहिती आहे सकाळी महत्त्वाचं काय काम असते ते. तर महत्त्वाचं काम करण्यासाठी आता हे जवळच आहे, हे बघा इथे जवळच आहे, महत्त्वाचं काम करत जातो आता. अरे रे रे, पण महत्त्वाचं काम करायला इथं अवघड झालं की हो, हे काय नवीनच खेळ आहे ते, कसं करायचं काय ना काय कळणार झालं त्याला आपल्याला. इथं 17-60 नळ दिसाले तिथं, कोणचा नळ आपला, कुठून पाणी नेते काय नाही ते भरोसाच नाही आलाय. काल मी असंच याला दाबायला गेलो, कोणचा नळ दाबला की भर्र करून इथूनच शावरचं पाणी आलं, अंगावर आंघोळ झाली, आंघोळ करायला लागली मला. आज याचा आपण आनंद घेऊ भरभरून. हे बघा मस्त इथं सकाळी सकाळी फ्रेशर साबण, ही घरूनच आणलेली साबण आहे मी, स्पेशल साबण माझी. इथं आपलं सकाळी सकाळी थोबड आपण पाहू शकतो. तर मित्रांनो थोडासा स्टॉप करू आपला ब्लॉग आणि मला घेऊ द्या थोडासा आनंद सकाळी सकाळी गोव्यामधील काही गोष्टींचा. लगेच आपण येऊ.
आहे मित्रांनो, जिथं आपण स्टॉप केलो होतो ते तर काम मजा नाही का हो, समज ना कसं बसावं काय नाही, त्याच्यामुळे खूप बेकार हालत होऊन गेली आपली. तरी पण आपलं कणन कुणन काहीतरी झालं समजा, सोडून टाकाय ते. आता ते तर महत्त्वाचं काम झालं आहे. आता ब्रश वगैरे करायचं आहे सर्व. आता दुसरी सुरुवात ब्रश करण्यासाठी. ब्रश तर मी आणलेले आहे तिकडून येता वेळेस, पण त्याच्यासाठी टूथपेस्ट नाही, म्हणून आपले मित्र सध्या नाही तिथे, टूथपेस्ट आणायला बाहेर पाठवलं त्यांना मी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते बघा, आता ते झाल्यानंतर लगेच आंघोळ करण्यासाठी मदत कोण करणार आहे आंघोळ? स्विमिंग पूल पण पाहिजे ना, तर हे पण इथेच आहे. अरे कसं काढतात ते? हां, हे बघा, हे बघा, स्विमिंग पूल पण इथेच आहे, मस्त आंघोळ करण्यासाठी. लाभ तर घ्यावाच लागेल ना स्विमिंग पूलचा पण. तर लावून टाकतो दरवाजा पण. काय, अरे काय होत आहे, लावून टाकतो कशाला उगा त्यांचा दरवाजा. अरे रॉंग झाला काय? हां, हे असं आहे. अरे बा, काय व्हायला हे? हां, सोडून टाका ह्याला, जाऊ द्या कुठे टाईम. हां, तर स्विमिंग पूल पण इथं जवळच असल्यामुळे काही तेवढं टेन्शन नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आणखी सांगायची आहे, बघा ही जी TV आहे त्यांनी TV आहे म्हणून सांगितलं, पण आणखी त्याचे रिमोटच आमच्याकडे आलं नाही. रिमोट कुठे येते बहुतेक आता मला आपल्या मोबाईलवरतीच बघावं लागेल रिमोट, तिथूनच चालू करावं लागेल TV, कारण तेवढी TVची आवश्यकता नसल्या नाही आपल्याला मोबाईल असल्या कारणास्तव. आणि हे मेकअप वगैरे करण्यासाठी इथं गॉगल पण आहे, हे बघा मस्त नंबर एक आरसा आहे. आणि हे आमचा बेड झोपण्याचा, मजा तर आली बरेच झोपण्यासाठी, पण तेवढी जास्त पण नाही. तर मित्रांनो, मग ही होती आमची आज 5 दिवसाची जी ट्रिप आहे, गोवा ट्रिप. तर पहिली मॉर्निंग होती आणि आमची दुसरी जी रूम आहे ते पण तुम्हाला दाखवतो, एक मिनिट हा. तर हाय गाईज, तर जे दाता घासायला ट्यूब नव्हती ते ट्यूब पण आणलेली आहे आपल्या मित्रांनी. आणि सकाळ कोणाची मॉर्निंग कशी तर कोणाची मॉर्निंग कशी बघा बघा, आमच्या बंटी शेटची मॉर्निंग अशी.
आणि हे बघा एक.
तर हे आपले मित्र गेले होते ट्यूब आणायला, त्यांची पण मॉर्निंग बऱ्याच प्रकारे झाली आहे आता. आणि मला पण लाभ घ्यावा लागेल आता. दात वगैरे घासून सगळं फ्रेश सगळ्याच्या अगोदर झालं म्हणजे कसं टेन्शन जातं बाहेर फिरायला जायचं, जास्त दूर पण नाही इकडं. आणि हा ना, हॅलो हॅलो. आणि हे हे याला गडबड सुटली आता. हे पण माये बापू म्हणाले की हो <laughs> मधामध त्याला बघून आश्चर्यचकित होऊन गेले सगळे. आपले कसं आपल्या गावाकडे नंबर कार्यक्रम असतो, हे कार्यक्रम फिसकला सगळ्याचा, हे जमच ना कोणाला कार्यक्रम सकाळी उठल्या उठल्या घाबरून चालले सगळे आपले पार्टनर. मग आता करणं तर भागच आहे, आता नाही केलं तर आपलं हे तर जमत ना, आपल्या शेतामध्ये कोणीकडे जमतं, पण इकडे सगळं समुद्र सो काही खेळ जमना.
कुत्र्यासारखं मारतात पोलीसवाले इकडं. नाही ना खेळ जमला इकडे काही. उगं मग मस्त दातं पितं घासायची, आता फ्रेश व्हायचं, आंघोळ फिंगोळ करायची आणि निवांत पुढचा ठेपा बघायचा आजचा कुठं आहे काय नाही ते. तर मित्रांनो, आपण आंघोळ वगैरे करून मी स्विमिंग पूलचा काय लाभ घेतलेला नाही मी, पण मधात मस्त गरम पाणी होतं बाथरूममध्ये, आंघोळ वगैरे करून तयार झालेलं आहे. हे बघा, इथून एक शर्ट घ्यायचं इथं आल्याच्यानंतर, गावाकडून का आणायची आवश्यकता नाही आहे. इथून 200 रुपयाला तुम्हाला टी शर्ट मिळेल, 200 रुपयाला किंवा 150 रुपयाला. त्याचा तुम्ही इथं आनंद घ्यायचा शर्टचा, कारण की खूप दिवसानंतर कधी माणूस इथं गोव्याला येते आणि त्यामध्ये जर आपल्याला गावाकडे टी शर्ट म्हणलं बोर होतं ना, म्हणून काय करायचं, मस्त 200 रुपये गेले तर गेले, मस्त एक शर्ट घ्यायचं, कारण की फोटो वगैरे काढायला शूट करा मस्त होते, काय वाटत नाही. आणि हे बघा, मेकअप वगैरे सगळं करून मी तयारच आहे, शर्ट वगैरे घालून. आणि यांची पण हे आता सध्या कपडे बिपडे घालून हे पण झाले तयार. आता आता तयारी चालली बाहेर फिरायला जायची. आज नवीनच कोणत्या तरी बीचवर जायची म्हणा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं आल्याच्यानंतर जे बीच असतात जवळपासचे, तिथं 8 किलोमीटर, 10 किलोमीटर, 15-20 किलोमीटर असे दूर असतात. तर ते जाण्यासाठी ऑटो रिक्षाचा वापर करायचा नाही. स्वतःचे काय करायचं, ते एक बाईक भेटते किरायानं. ती बाईक तुम्हाला बहुतेक 400, 500, 300 ह्या एका दिवसाच्या रकमेमध्ये भेटेल. एका दिवसाला तुम्हाला 300-400 रुपये घेतील. आणि जर तुम्ही गाडी करून गेला 4-5 जणांमध्ये तुम्हाला रोजचे 3000, 4000 लागतील. तर माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही गाडीच करायला पाहिजे. गाडी करायची आपली, तेल टाकायचं आणि कुठे पण फिरायला टेन्शन नका. एका दिवसाचे 200-300 रुपये देऊन टाकायचे त्या माणसाला. तर आमची 5 दिवसाची ट्रिप असल्या कारणास्तव आम्ही 5 दिवसाचे पैसे त्याला एकदा दिलेले आहेत. आणि जे काय आता आम्हाला फिरायला जायचं आहे, फिरायची तयारी झाली आमची आणि थोड्याच वेळात आम्ही आता इथून नाश्ता वगैरे करून फिरायला निघणार. तर भेटू आपण फिरायला बाहेर गेल्याच्या नंतर. थोडी चार्जिंग नाही, चार्जिंग करून घेतो. Thank you.